राम राम shetkari मित्रांनो, तर आज बघू शकता मी आज ड्रेसिंगसाठी आज ही नवीन मशीन आणलेली आहे. बघू शकता तुम्ही, फवाऱ्याची गरज नाही, चार्जिंगवरची आहे. 30 पंपाची कॅपॅसिटी आहे या मशीनची. आणि बघू शकता तुम्ही एकदम भारी याला असा एल्बो दिलेला आहे. 200 लिटर टाकीमध्ये आपण 200 लिटर पाणी करून त्याच्यात औषध टाकून द्यायचं, किंवा 100 लिटरची टाकी असेल तर 100 लिटरच्या टाकीला आपण टाकीत हा एल्बो टाकून द्यायचा आणि बटन चालू करून द्यायचा. तो लाईनी चार्जर पण आहे, लाईनीवर पण चालतं आणि आपल्या चार्जिंगवर पण चालतो, चार्जिंग असो नसो. तर 30 पंपाची कॅपॅसिटी मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही एकदम भारी असं जुगाड आहे. आता मी डायरेक्ट माझ्याकडे 200 लिटरचे टाकी नसल्यामुळे आपण स्वतः जसं ॲडजस्ट होईल तसं आपण त्यानुसार असा याच्यामध्ये टाकून द्यायचा मी केलेलं आहे. आणि त्याच्यात नळी आता पाण्याची नळी चालू ठेवायची. तर बघू शकता आता तुम्ही एकदम असं चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता चालू करून डेमो दाखवतो समोरासमोर. आता हे असं जुगाड बसवायचं नळीत. हे आता नळी आधी फवाऱ्याची आपण नळी आपण बसवलेली मित्रांनो. आता इथं असं पाणी लिकेज होऊ नये, पाणी लिकेज मारू नये म्हणून आता आपण काय करू, याला असं पूर्णपणे असं फिट्ट करून घेऊ, असं पूर्ण पॅकिंग करून घेऊ आपण आता याची. तर बघू शकता अशी पूर्ण पॅकिंग केलेली मित्रांनो, जेणेकरून आपलं पाणी लिकेज होणार नाही या हिशोबाने आपण.